हा एक सगळ्यात मोठा असा प्रॉपर्टी एक्सपो आहे असं म्हटलं तर काही वाग ठरणार नाही एवढं सुंदर हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे हा फक्त एक रिअल एस्टेटच प्रदर्शन नाही तर नाशिकच्या भविष्यासाठीच्या विकासाची दिशा दाखवणार हो आणि या शहराला एक नवीन ओळख देणारा असा ऐतिहासिक उपक्रम आहे मी काही इन्स्टॉल पाहिले मला आनंद वाटला की जे जे त्याचे वेगवेगळे डिझाईन वेगवेगळे स्वतः एलिव्हेशन जे आहेत अतिशय उत्तम प्रकारच्या आकर्षक स्वरूपामध्ये आपण सादर केलेले आहे घर तर कसे असते चार भिंती निर्माण केली की घर परंतु ते सुद्धा आकर्षक असलं पाहिजे आणि आजकाल सगळ्यांना वेगवेगळ्या सोयी हव्या असतात दोन पैसे असतील ते आम्हाला स्वतंत्र स्विमिंग पूल द्या कॉमन स्विमिंग पूल द्या स्पा द्या अमुक द्या अमूक द्या गार्डन द्या या सगळ्या अनेक गोष्टींची जे मागणी आजकाल होते आहे हे सगळं पाहता जे पाहिलं त्यापेक्षा चांगल्या प्रकारचे जे डिझाईन आर्किटेक्टर थोडं सुंदर जास्ट, चुने ना। चुने ना। चुने ना दिल्णा दिल्णा। आता बाहेरून सुद्धा काही आर्किटेक्ट काम करतात अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे खर तर मी जास्त अधिक जास्त बोलायला नको मी तुम्हाला एक सांगतो सगळ्यांना सगळ्या ह्या विकासकांना ज्यांना आपण बिल्डर म्हणतो कृपा आतापर्यंत जे आहे नाशिकच्या बिल्डरांचं नाव हे चांगलं राहिलेलं आहे ते पसवत नाही पळून गेल्याचं होत नाही पण तुमचं हे नाव जे आहे ते कायम राहिलं पाहिजे काही काही गोष्टी आता कानावर यायला लागलेल्या आहेत कृपा करून या गोष्टी काळाला पाहिजे असे करणारे लोक जे असतील तर त्यांनी तुम्ही सुद्धा जे आहे एकत्र येऊन त्यांना खराब बाजूला पाहिजे कारण हे तुमचं नाव खराब करतात मुंबई मला मला माहिती आहे की एक अशी होते की काही हजार बिल्डिंग अशा होत्या ऑक्युपेशन सर्टिफिकेट नाही पाण्याचं कनेक्शन नाही पाच पाच माळ खाली आहे आणि पाण्यावरती घेऊन जा वर्षानुवर्ष चाललो दहा पंधरा वीस वर्ष बिल्डरांचा पत्ता आला म्हणून बिल्डर हे नाव जे आहे त्यावेळेस अतिशय तुच्छतेने घेतलं जात हा डाग तुम्हाला आम्हाला लागत काम नये ओव्हर ट्रेडिंग करू नका त्याचे काय दुष्परिणाम होत आहेत ते आपण पाहतो हे सगळं करत असताना आपल्याला होत आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं चांगलं त्यांना जगायचं आहे टेन्शन खाली जायचं नाही आपल्याला मी जे काय बोलतोय तुम्हाला सगळं सगळ्यांना कळत काय बोलतोय आणि म्हणून जे काय करा हळूहळू करा चांगलं करा उत्तम करा आणि आपलं अंथरुन पाहुणाचं पाय पसरा एक प्रेमात हा चाललाय नाही ऐकत सगळ्यांपना असो आजकाल जे आहेत लोकांना राहायचं म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी ह्या असतात मला माहिती आहे मी ज्या वेळा पालकमंत्री म्हणून आलो पहिलं काम केलं तर मुंबई नाशिक फोरले झाला पाहिजे नंतर नाशिक पुणे नाशिक वगैरे नाशिक त्र्यंबकेश्वर हे आपण सगळे केले भांडावं लागल त्यावेळेला कमलनाथ नावाचे एक मंत्री होते युडीचे तिकडे त्यांच्यावर वेळेला भांडल तर माझी तक्रार प्राईम मिनिस्टर कडे झाली पवारसाहेब म्हणाले मग काय म्हणाल तू तिकडे त्यांनी आपली असं तक्रार दिली म्हटलं काय म्हणणार दहा वेळा तर फाईल तर खाली खाली वर वर खाली वर होते होत वर्ष तर काय बोलायचं करून घ्यावं लागलं एक वर्ष आपण काम थांबवलं जोपर्यंत याच डिझाईनचा फ्लायओव्हर होत नाही तोपर्यंत हे काम होऊ देणार नाही म्हणून अडवून बघतो आपण गातंबरेकर वगैरे तुमच्या सगळ्या म्हणायला पाहिजे काय आणि हा तो ब्रिज दुसरा देशातला पहिला अशा हे डिझाईन होत सेगमेंटल स्वरूपाचा असं काही त्याच्यावर जे आहे तो स्लॅब टाकून झालेलं नाही शंभर टनाची गाडी एकाच वेळेला जाऊ शकते उत्तम प्रकार कारण असं आहे की कनेक्टिव्हिटी नसेल तर येईल ग ज्या वेळा मी कॉलेज काढलं म्युन्सिपल नॉलेजसाठी प्रोफेसर यायला तयार नाही म्हणजे चांगले प्रोफेसर मुंबईचे पुण्याचे नाही कोणते नाशिक लोक पण तिकडे दिल्ली आणि कलकत्त्यावरून लोक आणले पण आज ती परिस्थिती नाही कारण इथे येणाऱ्या लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे रस्ते चांगले पाहिजे मॉल चांगले पाहिजे मल्टीप्लेक्स थिएटर्स पाहिजे त्यांना त्यांच्या घरच्या ताम मंडळात फिरायला पाहिजे चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे आणि आपण ते सगळ्या के केल्या आपण एअरपोर्ट तयार केला पीडब्ल्यूडी ने बांधलेला एकमेव एअरपोर्ट या देशात केवळ ऐंशी कोटी रुपये काम आणि आता तो, तो मोठ्या करण्यासाठी पुन्हा मुख्यमंत्र्यांना सांगितलं की दुसरं टर्मिनल आम्हाला तयार करून द्या कारण आणि त्यांनी होता त्याचप्रमाणे दुसरं आणखी सांगतो जी धावपट्टी आहे तीनशे चाळीस कोटी रुपये आपण भारत सरकारकडून मंजूर करून घेतले त्याचं टेंडर सुद्धा निघालं आमची धावपट्टी धावपट्टी सुद्धा मजबूत आणि रुंदाता होत्या काम सुरू झालेलं सांगितलं ते काम सुरू झालेलं आहे धावपट्टीच आणि एवढंच नाही तर मंत्री जे हजार आहेत परवाच्या दिवशी एक असा एक आमच्या पुढे प्रस्ताव आला होता की सोलापूर पुणे सोलापूर मुंबई एअर चालवण्यासाठी तिथे सबसिडी द्यायची प्रत्येक सीट मागे तीन हजार दोनशे चाळीस रुपये अरे म्हटलं तुम्ही तिकडे करता असो आम नाशिक जे आहे आपण मुंबई पुण्यानंतर म्हणतो नेक्स्ट डेस्टिनेशन शहर उत्तर महाराष्ट्राचं प्रमुख शहर आम्हाला सुद्धा पाहिजे मग आम्ही नाशिक दिल्ली चालवतो नाशिक हैदराबाद चालवतो नाशिक बँगलोर चालवतो आणि सांगितलं त्या अधिकाऱ्यांना दुजबळ होता त्याप्रमाणे प्रस्ताव आणा येतो करा आणि त्याप्रमाणे आमची चर्चा सुरू सुद्धा झाली त्या अधिकाऱ्यांबरोबर आपण काही शांत बसले जो छान आपण काम सुरू आहे टिकवीसाठी सुद्धा आपण मानलो टिकवीचं काम सुरू आहे तुम्ही एवढ्या बिल्डिंग बांधणार पाणी तर पाहिजे हवा तर मिळेल जर पर्यावरण तुम्ही लागल तर ते सुद्धा काम सुरू झालं तर त्यातून जे आपलं पाणी आपण नेहमी सांगत आलो मला असं वाटतं ठक्कर साहेब वगैरे आहेत दोन हजार चार सालामध्ये पाच सालामध्ये आपण एक मिटिंग घेतली द्वारकाच्या एका लहान खोलीमध्ये अशोका बिल्डर तुम्ही सगळे होते आणि मी यांना सांगितलं की आपल्याला या शहरामध्ये हे एन्व्हायरमेंट सांभाळायचा पर्यावरण सांभाळायचा बाकी सगळं कुठे मिळेल हे नाही तुम्हाला कुठे मिळेल पण त्याचबरोबर शहराची उन्नती करायची पण मग त्यासाठी काय करायचं दूर फेकणारे कारखाने नाही आता एक आग लागली होती आपल्यापासून दहा पंधरा किलोमीटरवर काय परिस्थिती झाली होती आज दिवस श्वास घेऊ शकत नव्हते तिथल्या लोकांना हरवावं लागलं आजपासून नाशिकात आलं परिस्थिती अजिबात मग काय करायचं तुम्हाला परमेश्वरांनी टुरिझम रिलीजियस टुरिझम दिलेला आहे आमचे आपण वाढव आणि त्याच्यासाठी आलेली माणसं राहिली पाहिजे त्यासाठी आपण आलेला माणस तिकडे त्र्यंबकेश्वरला गेला पाहिजे आपण विनाडोर आता तुम्ही सांगा किती सुंदर सुंदर इंटरनॅशनल क्वालिटीचे रिसॉर्ट आहेत की नाही तुमच्याकडे निर्माण झालं मुंबई नाशिक पुन्हा तयार झाला पुढचा भाग पुण्याला आजून झाला पूर्ण झाला एअरपोर्ट आपण बोट तयार केला बोटी गेल्या होत्या परत आणल्या आता परत पन्नास बोटी आपण घेतो पोल्युशन फ्री हो आता तिथे आपल्याला आपल्या घरी कोणा आलं ते आपल्याला जागा मिळत नाही सगळ्यांनी किती त्रास झाला होता आता दहा वर्षानंतर पुन्हा आलेला आहे सी प्लेन्स मेहरवान नावाच्या ना कंपनी बरोबर मी स्वतः अग्रिमेंट करत त्यावेळेला आमच्या गंगापूर मध्ये सुद्धा विमान उतरलं पाहिजे जमिनीवरून सुद्धा ते टेक ऑफ झालं पाहिजे पाण्यातून सुद्धा ते टेक ऑफ झालं पाहिजे ते महाबळेश्वरला उतरलं पाहिजे ते पुण्याला उतरलं पाहिजे सगळं काही झालं आणि त्यावेळेस आमच्या भगिनी होत्या त्यांच्या खात्यात त्यावेळेला हे नव्हते ज्याला संपणार ते म्हणाले आमचं धरण फुटल ते विमान लागलं म्हटलं वा विमान नाही फुटणार तुमचं धरण खोट होत आता परत त्यांचा आहे देवेंद्रजी ने जे आहे परत तो कार्यक्रम आणि भारत सरकारने सुद्धा गेलो त्या त्यात त्याचा अनुभव घेतला होता पण अशा नवीन हो तुम्हाला या बोर्ड क्लबला किती वेळ द्यायला तुम्ही होता गेला होता की नाही आमचं पाणी आहे त्याचं पाणी आहे हे शहरामध्ये जर तुम्हाला जर इकॉनॉमी वाढवायची असेल संपत्ती वाढवायची असेल तर लोक आले पाहिजेत नवे ते राहिले पाहिजेत फक्त राम गेले गेले परत काय फायदा आणि म्हणून टुरिझम वाढवायचं मेडिकल टुरिझम वाढवूया एज्युकेशनल करूया आपण आणि शेतीवर अशा प्रकारचं पॉइंट वगैरे द्या याच्यावर आपण जोर देतो याच्यातून सुद्धा प्रश्न पैसा चांगल्या शाळा आल्या चांगले कॉलेजेस आले चांगले हॉस्पिटल्स आले चांगले मॉल्स आले टुरिझम आपलं वाढत आहे करोनाच्या वेळेला मुंबईच्या सुद्धा लोकांनी नाशिककडे धाव घेतली का हवा चांगली ती हवा चांगली ठेवणं आमचं काम कामाला राहा आपण जर कचराच करीत असलो आणि करत असलो मग तसं काय राहायचं एन्व्हायरमेंट परत गप्पाच राहतील फक्त तुम्ही आम्ही काही करायला नको फक्त जे साफ होते तेव्हा मोकळ्या त्या मजबूत चांगल्या गोष्टी तेव्हा परमेश्वरांनी सगळं आपोआपच दिलेलं एन्व्हायरमेंट तुम्हाला ते मिळत नाही परत केलं तर तिथे खर्च केला हजारो कोटी तरी मिळणार नाही आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण केल्या पाहिजेत आमचे करण्यासारखं तर खूप आहे आपण खूप गोष्टी झालेल्या सुद्धा आहेत आपण अंजनेरी ट्रेकिंग सेंटर केलं संगापूरला आपण पार्क रिसॉर्ट केलं आपणच सांगितलं काही लोकांनी जे आहे इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब पाहिजे कारण बँगलोर तर तीन तीन महिने आमचे ऑर्डर होत नाही एका महिन्यामध्ये आपण ज्या जागा दिली त्यावेळेला दिल्लीवरून लोक आणले तयार केल्या आता ते तयार होत आहे पासपोर्ट ऑफिस आपण त्यावेळेला आणलं नाशिक मध्ये सप्तशृंगी गडावर चीनिकल ट्रॉली आजही देशातली एकमेव आहे आणि आता दुसरी जी आहे मलंगड तिकडे कल्याणला मी तिथे नाराज बोललो होतो मग आता आत्ता पूर्ण होईल त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाणी आपल्याला पाहिजे म्हणून आज अनेक वर्ष गुजरातला आणि नाशिकला हळूया आणि तेच पाणी पुढे त्या दिवशी त्यात राहुल होते आम्ही होतो विजय पाटलांच्या सोबत सुद्धा म्हटलं त्याचा एक प्रयोग जो आहे तो किलोमीटरचा गोदा करून एकशे साठ किलोमीटरचा कॅनाल पाणी घेऊ गेला जे होऊ शकत पाणी इकडे येऊ शकत डोंगर शकतो संगीताना सांगितलं आमच्या मुंबईला एवढे करतो आम्ही आता तो पोस्टल वेळ रस्ता वगैरे केला आम्ही सगळं मशीन पडलेलं त्यांना काम द्यायचं आहे फक्त ते पाणी अडवा आणि वेगवेगळ्या जे आहे ते डोंगर त्याच्यामध्ये फक्त छोटे मोठे बंगले केले पाणी हे लागत ब्रिटेननी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलंय स्वतः राहुल आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालतोय आता हे सगळं करत असताना की काय पाहिजे मी सांगितलं बाबा पहिलं गोष्ट करा की ती गोदावरी स्वच्छ करा काही नाही झालं ना तरी चालतंय मी ज्या विक्रांत मते बरोबर एकटे गेलो त्या फोटीत बसून सकाळच्या वेळेला अहो भगवत नव्हतं जवळ दोन दोन मीटर पेक्षा मोठे पाईप पंधरा वीस पाईप आणि संध्याकाळची लोकांची मला मूत्र सगळं भगवत नव्हतं आणि तेच पाणी रामकुंडामध्ये येत आहे काय म्हणाले होते श्री श्री रवी शंकर मागच्या कुंभमेळ्यामध्ये मी राहूंगा ना बाप नाही उंगली तक नाही डुबाऊंगा पिढी का तो सवाल नाही कारण त्यांना माहिती नाही पाणी एवढं अशा प्रकारचं आहे म्हणजे जवळ असं नाही का बघ शंभर महिला जोडते जवळच एक खरं आतमध्ये एवढे खान आतमध्ये होते शेवटी आपण तो गोमुख करून तिथे जे नळ लावून राहिलं बाबा हे पाणी घेऊन जा संबंध हे नका ते जर झालं हे पाप आहे आम्ही पॉलिटिशियन करीत असलेलं मोठ पाप आहे लोक येतात देशातून परदेशातून पाणी खून पवित्र पाणी आहे जे पाणी काहीच नाही केलं तरी त्या मागेच आहे तर आमच्याकडे आरोग्य विद्यापीठ आहे पण त्या विद्यापीठाला कॉलेज नाही मेडिकल कॉलेज नाही हॉस्पिटल नाही एक कोरोनाच्या वेळेला पवार साहेबांना त्या विद्यापीठाला सांगा मग डॉक्टर द्यायचे ते म्हणजे आमच्याकडे एक सुद्धा डॉक्टर नाही विद्यापीठ आहे जोडली त्याला महानगरपालिकेकडून घेतली की जोडली त्याला मुळची ज्या विद्यापीठाने जागा सगळं तयार झालं बाकीच्या आणि जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी ठरा पास झाला नवीन आलेले जे काही मेडिकल कॉलेज ते प्रायव्हेट ने करायचे आम्ही सगळं आमदार नाही एकमेव आपला आहे की आम्ही सांगितले जे विद्यापीठ आहे पूर्ण पैसे सरकार खर्च करील ते झालं आमचं झालंच नाही नंतर मी बोलतो काय झालं आणि मग आता कळलं की ऑफिसरने म्हणाले हा सगळा ही सगळी जागा जी आहे ती थोरेशी आहे म्हणून विद्यापीठ तोडून टाका दोन गोष्टी करा एक तर मला तिथे हॉस्पिटल आणि कॉलेज बांधायला परवानगी द्या आणि ते विद्यापीठ तोडून टाका थोरेस्ट आहे ना आणि मग आम्ही ते काढलं ते कधी ते दीडशे दोनशे वर्षापूर्वी तो काहीतरी ते बॉम्बे नावाने काहीतरी ते प्रगत म्हणतो त्याच्यावर आणि एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे त्रेसष्ट सगळ्या ठिकाणी विद्यापीठाचं नाव आहे गुरुचरण म्हणून लिहिलेलं आहे काही तर आता रोज मी दोन चार आमचे फिर लागले त्याच्या पाठीमागे ते कुठेही होईल पण मैदान नाही काही नाही एवढ्या एवढ्या जागेमध्ये करायचं ही जोड चाळीस एकर जागा आपल्याला गोष्टी तिथे होण्यासाठी आणि आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही सुदैवाने जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सांगितलं आपण असंच करूया सांगू नये नंतर गोवधन कलाकार नव्याण्णव आपण तिथे काय बांधतो

आलं पाहिजे प्रत्येक आमचे शेतकरी सुद्धा अडचणी आणि कुंभमेळा आला की अधिकारी पण अडचणी त्याचं काहीतरी करा त्याच्यातून मार्ग नक्की देऊ शकतो आणि माझी खात्री आहे या साठी जे आहेत फडणवीस साहेब याच्यावर पूर्णपणे लक्ष मार्ग काढू शकता आम्ही त्याच्यासाठी आग्रह धरणार आहोत एवढंच नाही तर द्वारका ते नाशिक रोडला चौपदरी डबल डेकर कोणाची मागणी केली आहे तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच्यातून तो टनेर जायला करतो तो सुद्धा आम्ही पाहिला म्हटलं करा हरकत नाही परंतु ट्रॅफिक जे आहे स्मूथ असली पाहिजे पोलिसांना जे आहे कुठेतरी जे आहे ट्रेनिंग द्यायला पाहिजे मी पोलिस कमिशनरला सांगितलं एक तर तुमची पोलीस पेट मुंबईला पाठवू न तर मुंबईची टीम तुमच्या पाठवू की कशा दिसतीने ट्रॅफिक जे आहे कंट्रोल करा सिग्नल तर लावा कुठे थांबवायचं कसं थांबवायचं सांगून सांगू आणि तुम्ही आम्ही सुद्धा जे आहेतच लक्ष घालणार की नाही किती फक्त आमचंच काम आहे आणि जरी भाऊ तुमचं काम आहे तुमचं काम काय आहे याच्यामध्ये काय बोलणार नाही काही आम्हाला हे करून द्या ते करून द्या ते करून द्या चला साफ झाला पाहिजे शहरातला प्रस्ताव आलेले जे अनिष्ठित कामं जे आहेत ते पाहिजे निघाली पाहिजे तुम्ही बोलणार नाही फक्त आम्ही बोलायचं तुम्ही करा मंत्री आहे हे कस अशा अनेक गोष्टी ज्या आहेत आपल्याला करता येण्यासारखा ते एवढंच बोल तर नाशिक आपलं अतिशय सुंदर आहे अजूनही काही बिघडलेलं नाही रिंग रोडचं आपण म्हणतो तुम्हाला मी सांगतो मागच्या वेळेला कुंभ मिळायच्या अगोदर खूप रिंग रोड रिंग रोड ऐकले मी धोक बसतो आणि दोन रिंग रोड केले एक आउटर रिंग रोड आणि एक इनर रिंग रोड ऐक नाही आउटर रिंग रोड म्हणजे का म्हणा तुम्हाला त्र्यंबकेश्वरला आहे तर वरून धोटीवरूनच तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा पाहण्यावरून तर पण सुधारून टाकली आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पण टाकला मध्ये न एका मुंबईच्या माणसाला त्र्यंबकेश्वरला येतो आणि तिथून त्याला धुळ्याला जायचा येतो तर तो डायरेक्ट मस उतरतो धुळ्यावरून आलेला महा त्याला पुण्याला जायचा आहे नाशिक मध्ये येऊ नको ओझरवरूनच तुला त्याला रस्ता दिला पण ते शिंदे म्हणून जे आणि सिन्नरजवळ तिथं जो रस्ता निघतो बाहेरच्या आउटर रिंग रोड आहे इनर रिंग रोड तो सुद्धा माझं मागणं ते काय नवीन काय काढायचं काढाव घेत रिंग रोड माझं म्हणणं नाही अरे पण आहे त्याचे पण जरा दुरुस्ती वगैरे करून वृंदा वगैरे केलं तर खूप काम होणार रिंग रोड रिंग रोड रिंग रोड जरा नसे ते नसेल तर मग आणखी कशाची मागणी आमच्याकडे फायवर पाहिजे फाय पाहिजे कशावर पाहिजे फ्लायवर अरे आम्ही मुंबईला सुद्धा जेन एक एक दोनदा म्हणजे थांबतो की नाही ते बघ सिग्नल वर तुम्हाला आता नंतर पण मी तुम्हाला सांगतो याचं कारण त्यांना ते पाहिजे ना तर आमच्या इकडे काही लोक असे आहेत म्हटले त्यांना फक्त त्यांची नजर भरतीकडे आहे ड्रायव्हर त्यांना वेगळ्याच करण्यासाठी पाहिजे काही हसूच राहिलेले आले त्यांना माहिती आहे अरे कशा ते खा कसं तो है। आपण तो, तो काय तू तो तो, एक चांगलं आहे छत्री आणि तीन एक मुलगी रात्रीच्या वेळेला परदेशात आला तर लाईट असं अनेक ठिकाणी दिसतो मामला तिकडे म्हणे काय पुढाव म्हणजे मग लोकांचं काय जो व्हायचं ते होईल यांचं कल्याण आणि माझ्या ड्रायव्हर कोण चुकत आहे कोण पोस्टरला नोकत आहे म्हणजे खालची घाम जी आहे ती वरती आणा आणि लोकांना दाखवा असं आहे आमचं घाम नशेल तर काय करतात कुणी बोलत नाही तुम्हाला अशा गोष्टीना ठीक आहे पाहिजे तिथे पाहिजे पण नको तिथे चांगलं काम करायला खूप वाव ना खूप होत होता मग तुम्हाला त्यांना पण उद्योग होतो ते पण डायरेक्ट आले मी पण डायरेक्ट मुंबईत लावतो त्यांना पण उद्या सत्ता आहे वंदन करायचं आपल्याला तुम्हाला सुद्धा सगळ्यांना हजर राहायचं आहे आता हे फार चांगलं झालेलं आहे विक्नात तुम्ही आहोत पण एक लक्षात ठेवा ज्या दिवशी नाशिकचे ही जी एन्वयरमेंट खराब होईल चटरपट्टी वाढेल त्या दिवशी ते तुमचे तुम्हाला बंद करावे लागते लक्षात त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल एकत्र येऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवा लागेल लढावं लागेल की नाही बरोबर नाही तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढता परंतु हे सुद्धा आहे ना तुमच्यासाठी नागंधुद्धा त्याचा आहे हे तुम्ही एकत्र राहा आम्ही तुम्हाला मदत करू एकमेका करूच आय हे घडू सुपंत या न्यायाने आपण काम करूया कुंभ निर्णयही चांगला होईल तुमच्याही चांगली विक्री होईल चांगले चांगली घरं बांधा स्वच्छ ठेवा अस्वच्छ करणाऱ्याच्या विरुद्ध मोठे राहा एवढंच मी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र क्रीडाई नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस याचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी सोबत उपस्थित असलेले नामदार गिरीश महाजन आमदार डॉक्टर राहुल आहेत

आणि माझ्या सर्व आणि भगिनी अतिशय उत्तम रीतीनं जे आहे हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे आणि त्या निमित्तानं क्रीडा ही नाशिकचे सगळे पदाधिकारी बांधकाम रिअल इस्टेट मधील सर्व उद्योजक हो आर्किटेक्ट अभियंते बँकिंग फायनान्स क्षेत्रातील सर्व प्रतिनिधी मान्य पाहुणे सगळ्यांचं जे आहे मी मनपूर्वक स्वागत कर